रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
रायगड पोलिसांची रॉकिंग कारवाई. सायबर टोळीतील 11 जणांच्या मुसक्या आवळण्यात रायगड पोलिसांना यश. सायबर चोरीत जिओच्या दोन अधिकाऱ्यांचा समावेश. डिजिटल अरेस्ट नावाचा पहिलाच गुन्हा रायगड जिल्ह्यातील अलिबागमध्ये घडला. सायबर चोरट्यांनी एका वृद्ध नागरिकाला 66 लाख रुपयांचा चुना लावला होता. मात्र दीड महिन्यांच्या अथक प्रयत्नाने या चोरीतील म्होरक्यासह 11 जणांच्या मुसक्या आवळण्याची दमदार कामगिरी रायगडच्या सायबर सेलने केली आहे. देशातील विविध राज्यातील आरोपींचा या गुन्ह्यात समावेश आहे. चोरट्यांकडून विविध बनावट कंपन्यांच्या नावावर घेतलेले 1.5 किलो वजनाचे 6175 सिम कार्ड्स, 35 मोबाईल फोन, laptop जप्त केले आहेत. रायगड पोलिसांची ही सर्वात रॉकिंग कारवाई असून हायटेक टेक्नॉलॉजीचा वापर करून लूटमार करणारे सायबर चोरटेही शॉकमध्ये आहेत. धक्कादायक म्हणजे सायबर चोरीमध्ये जिओ कंपनीच्या दोन अधिकाऱ्यांचाही समावेश असल्याची माहिती पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांनी दिली आहे. Dhammasheel Sawant, news bureau, Raigad.